असं
हरे कृष्ण मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहेत साडेआठ आणि वातावरण बघू शकता, अजून पण ऊन आलेलं नाही आहे आणि आजसुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि आज आम्ही सगळेच वरती आलो आहे स्लॅबवरती, कारण की आज आपल्या आईने केलेल्या शेतामध्ये काहीतरी पेरायचं आहे.
वांग्याचं झाड तर मी लावलंय, पण तुळस मी नाही लावली बघ. आता तुळशीचं काय काम होतं इथे बघ, किती सुंदर आली आहे हे बघ. तुळस कुणी मागितली तर ही काढून द्या. खरं
हां,
आपण जाऊन
इकडे आहे आईची शेती. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल. आईनी आणि मी दोघांनी मिळून या शेतामध्ये माती आणून टाकली होती. समोरून जी समोर माती पडलेली आहे आणि ती माती आता पूर्ण लेवल करण्यात पण आलेली आहे. आईने केलं ते काम आणि आता लेवल करून आज, आणि काल रात्रीच पाऊससुद्धा पडला आहे चांगला, त्याच्यामुळे मस्तपैकी आता ह्याच्यामध्ये लावायला पेरायला काही हरकत नाही.
पालकचं बी,
आपल्या शेतामध्ये आज लावायचा आहे पालक आणि पालक पनीरची भाजी खायची नंतर, पालक आल्यानंतर. पालकाची झाडं.
हे पालकचे तीनच झाड होते, पण त्याची भाजी आपण एकदा डाळी टाकून बनवून खाल्ली सुद्धा.
आंटी आलेल्या दिवशी ना.
हा, मग इकडचे उपटून मी तिकडे ठेवले. म्हणलं हे आले तिथे तर रात्री पाऊस पडलाय ना, मस्त जिवंत झाले.
हा
मग मी आज परत इकडे उपसून लावले.
हा.
किती वेळा येतील बिचारे.
आपण तेव्हा पण लय टाकलेलो बी, पण का आलेच नव्हतं.
आताच येते
हम्म.
म्हणूनच लाईट टाका.
हम्म
तेव्हा या तुळशी आता एवढंच शेत आहे आणि त्याच्यात तुळशीची रोपं आलेत, आपोआप आलेत, मी टाकले नाही.
हां हां
मग आता ते काढून टाकू का? काढून खाली लावते नेऊन
काय काम नसेल इकडे तर खाली लाव. खाली तर भरपूर आहेत तुळस आधीच.
खाली. हा, किती तुळशी आहेत, भरपूर आहेत.
हां,
मग काढू का याला?
काढून टाक. तुळस काढायची इच्छा नसताना पण काढावी लागते है ना.
काढून फेकणार नाही, खाली नेऊन लावते.
खाली लावूया.
मी तुळशीची झाडं ना खाली लावलेली उपसून घेऊन जातात बायका.
हम्म
आ पण मागितले तर मी दिल दिले असते ना हे नेऊन. मी वाट बघते कोण मागावं आणि मी द्यावं, पण मागत नाही कोण.
हम्म
आयते झाडं घेऊन उपसून जातात.
<laughs>
काय बोलावं माणसांना आणि काय नाही. या बद्याला पण कळत नाही. हं?
आज ही बदुबाई पण आली आमच्यासोबत
हे बघा धन धन
आणि यशोदानी खालून घेऊन आली आहे धने.
धनी ये ये तू, आपण फिरून येऊया. आम्हीच लॅपटॉप.
हे बघा, हे धने आता इकडे लावायचेत. ह्या साईडला पूर्ण पालकाचं बी लावले आहे आत्ताच. हे बघा किती लाईनी झाल्यात बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ लाईनी झाल्यात पालकाच्या.
आता त्याला काढून टाका,
इकडे एक आहे दहा. आणि आता इकडे लावायचे पूर्ण धने म्हणजेच कोथिंबीर. आता बघूया कोथिंबीरचे किती लाईनी होतात. आता हे धने किती लाईनी झाल्या आहे धन्याच्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
हं? आगाऊच आहे.
आता टाकलेलं बी काय करायचं आहे त्याला?
असं बंद करायचं त्याला.
बुजवायचं काम चालू आहे. म्हणजे आता ते त्याच्यावरती पाणी थोडंसं पडलं की ते ॲटोमॅटिक वापतात.
निधी ए निधी, आईला विचार ही याल कशाचा आहे. आई याल कशाचा आलाय?
करेला.
बापरे, याचा करेले खाले का?
कारले, हेच कारलेत का आज भाजी?
हा, आज कारल्याचीच भाजी केली हो. मस्त खायचं कारल्याची भाजी छान. मला तर लय आवडते बा. भरलं कारलं.
धने लावून तर झालेत आता. आता आईचं दुसरंच काहीतरी काम चालू आहे.
हे बघ ते कांदे, ते एकदम कांदे आणले की वापतातच ते, मोड येतात त्यांना. हे बघ, ही एक लाईन लावली, ही एक लाईन लावली. आता एवढे दोन तीन राहिले, तुला दाखवायसाठी ठेवले. मग पात कशी येते तेव्हा अशी येते पात खायला. इथे थोडीशी आहे, इकडे थोडीशी आहे. भरपूर होती, मी काढून टाकली आता ही पालक टाकण्यासाठी.
आता हे कांद्याची लाईन आहे बघा, ही थोडीशी लावले तिकडे आणि इकडे थोडेसे आणि पाठीमागची पूर्ण लाईन.
हम्म म्हणजे आपल्या
आणि हे वांग्याचं झाड खराब झालंय काही?
नाही.
चांगलं आहे ना?
हा मग हे काय वांगी.
त्याला बांधायला पाहिजे असं, हे खाली पडतात.
वांगेच वांगे, हे बघा.
आणि इकडचे
तर मित्रांनो, सकाळपासून पेरणी करून करून मी आता खूप थकून गेलोय आणि आता मस्त अशी भूक लागली आहे, कारण की इकडचं एक एकर आणि इकडचं एक एकर शेत आज पेरणी झालेली आहे आणि सगळी पेरणी मीच केली. तुम्ही बघितलात आताच, है ना आई?
सगळं खोटं.
सगळी मीच केली, त्याच्यामुळे आता भूक लागली आहे. बघूया काय जेवण तयार आहे ते.
कुणी कुणी केले ते बघितलंच असेल त्यांनी.
आणि मी मीच केलं.
हो.
आणि एक गुड न्यूज आहे, माहिती आहे काही?
काय ते?
खुश खबर आहे. आज सकाळी सकाळी ती खबर मिळालेली आहे, पण मी तेव्हा झोपलो होतो. आणि ती गुड न्यूज, ती खुश खबर खाली जाऊन सांगूयात. शेतामध्ये खूप सारं काम करून आई आणि मी दोघं पण बसलो आहे आता जेवायला. आणि जेवणामध्ये काय आहे स्पेशल? वरण भात, चपाती, भाजी कारल्याची आणि ही वांग्याचा वांग्याचे भजे, पापड आणि कांद्याची पात. वांग्याचे भजे जे काही काल बनवणार होती ते तिने आज बनवले यशोदाने. आणि ठेसा पण आहे, ठेसा पण तो आईसाठी आहे. आईला ठेचा खूप आवडतो, त्याच्यामुळे आई ठेसा भाकर मस्तपैकी खाते.
नाही तुम्ही तुमच्यासाठी चपाती आहे, माझ्यासाठी भाकर, भाकरी.
आजची खुशखबर सांगायची राहिली आहे तर संध्याकाळचे वाजले आहेत जवळपास सहा आणि सहा वाजता हा पडतो आहे खूप छान असा पाऊस. जसं की तुम्हाला माहितीच आहे, लातूरमध्ये रोज पावसाची हजेरी आहेच. एकही दिवस गॅप न करता पाऊस आपलं काम करताना. आज सकाळपासून फुल पावसाचं वातावरण होतं आणि सकाळपासून एक दोन वेळेस पाऊस पण पडलाय आणि आता सध्यासुद्धा पाऊस चालूच आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे लाईट गेली बघा. आज सांगायची होती खुशखबर, एक गुड न्यूज, ती सांगणार आहे मी थोड्याच वेळात, यशोदा सांगेल ती. काही एक खुश खबर भेटली आहे, तर ती काय भेटली आहे ती यशोदा सांगेल, ऐकूया.
मला ना तीन हजार रुपये भेटलेत.
कुठे? अंथरूणमध्ये का?
हो.
हां,
हो, मी गादीहून उठलेच नव्हते सकाळी, झोपेतून उठलेच नव्हते, तेव्हाच बघितला मेसेज तर तीन हजार रुपये आलेले माझ्या अकाउंटला.
अच्छा अच्छा, बँकेत आलेत.
हो, बँकेत आलेत.
तीन हजार.
हो, तीन हजार आलेत.
अरे मला हजार, तुला हजार, तिला पाचशे, त्याला पाचशे.
असं थोडी नसतंय, असं नसतंय बाबा. मी नाही देणार कुणाला बी पैसे.
अजून एक गोष्ट सांगू का?
मला तुम्हीच द्या.
तीन हजार रुपये आलेत हा, आणि तीनशे रुपये गेलेत, माहिती आहे का तुम्हाला?
हा.
कसे तीनशे गेले?
कशाचे?
तीनशे रुपये गेलेत बँकेचं मेंटेनन्स, जे की वर्षाला बँकेचं मेंटेनन्स तीनशे रुपये कापतात.
हा.
तीनशे रुपये कापलेत, ते पण मेसेज आलाय सोबतच, म्हणजे दोन हजार सातशे रुपये आलेत तुला.
हं. हा. वा.
म्हणजे प्रत्येक बँकेचं का येतं का?
प्रत्येक बँकेचं मेंटेनन्स चार्जेस असतात ते.
मला तर आताच माहिती झालं.
हा. होय दीदी, बघ आता कापलेत माझे पैसे म्हणून सांगतात सगळेजण, बोलतात तीन हजार आलेत.
मला माहित. तुझे नाही कापले ते बँकेतून आपल्या.
हा. असं थोडी ना असतंय, असं काही बी नसतंय. बँकेतून कापत नाहीत ना, काय नाही.
मी तू तुला दाखवतो, ठीक आहे.
नाही, नका.
तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि दुकान वगैरे बंद करून साडे नऊ वाजलेत रात्रीचे, संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे.
मला
आणि आता जेवायची संध्याकाळची रात्रीची वेळ झाली आपली. आणि हा आजचा ब्लॉग इथे संपूया, भेटूया नवीन एका पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तरच सबस्क्राईब करा.
पिलूला घेतलं जरा दूध माझ्या पिलूला ना.
आणि पिल्लूला दाखवून करा.
राधे राधे.